की आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या महाराष्ट्रामध्ये जे भारतीय जनता पक्षाचं मिशन फोर्टी फाय प्लस हा चौथा झेरमध्ये आमची गाडी निघालेली आहे सुसाट निघालेली आहे आणि आता या विजय दौडकडे जात असताना आमच्या रस्त्यामध्ये जे जे येतील जे, जे जे उरतील आता काय किती उरणार हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहूच पण जे जे येतील ते निष्ठानाभूत होऊन जातील एवढा ठाम विश्वास व्यक्त करतो आणि या निमित्ताने शेवटच्या हो सांगतो की आता उद्धवजी संपले पवार साहेब संपले काँग्रेस संपली आता वंचित आघाडीकडे या संजय राजाराम राऊतनी आपलं लक्ष वळवलेलं आहे गेल्या काही बैठकांमध्ये तुम्ही पाहत असाल कुठे प्रकाश आंबेडकरांच्या व्यक्तीला मीटिंगच्या बाहेर बसवायचं त्यांचा अपमान करायचा म्हणून मी प्रकाश आंबेडकरजींना सांगेन की जे उद्धवजींना कळलं नाही जे पवार साहेबांना कळलं नाही जे काँग्रेसला समजलं नाही ते तुम्हाला अगर वेळेत कळलं तर तुमच्यासाठी चांगलं आहे नाही तर तुमच्याही या तिघांसारखी अवस्था हा चपट्या पायाचा पनवती संजय राजाराम राऊत करून टाकेल म्हणून यावर थोडं लक्ष घाला धन्यवाद अशोक चव्हाणांच्या विषयात संजय राऊत असं म्हणतात <coughs> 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 की मुक्त भारत ही घोषणा बदलली पाहिजे काँग्रेस शुद्धीकरणचे महात्मा गांधींचे स्वप्न होतं ते भाजपने स्वीकारलेले दिसत आहे काँग्रेसचे लोक सोबत घेऊन भाजप काँग्रेस सोबत युती करत आहे अशा पद्धतीने भाजप दोनशे पार सुद्धा राहणार नाही जिनी दोन हजार एकोणीस पासून काँग्रेस पक्षाच्या मांडीवर बसून दहा जनपद वर त्यांची नवीन मम्मी आहे असं सिद्ध करून टाकलंय त्यांनी आम्हाला काँग्रेसच्या का बाबतीमध्ये धडे देऊ नये ज्या अशोक चव्हाण साहेबांच्या आदर्शवरच्या आरोप त्यांना संजय राजाराम राऊतला आज दिसतो अजितदादांवरच्या सिंचनाचा आरोप आज दिसतो हे दोघेही उद्धव ठाकरेच्या मंत्रिमंडळात होते ज्येष्ठ मंत्री होते एक तर उपमुख्यमंत्री होते तेव्हा तुम्हाला अजितदादा एकदम लाडके असायचे तेव्हा तुम्हाला अशोक चव्हाण साहेबांचा काँग्रेसचा नेता आहे असे गोडवे तुम्ही काम बसायचे मग आज आमच्या बरोबर आल्यानंतर तुम्हाला याचे वाईट का वाटत शहीदांचा भूखंड घोटाळा करणारे आदर्श घोटाळा करणारे लोक आता भाजपला कशी चालतात मी तेच मुद्द्यावर आलो ना हे अशोक चव्हाण साहेब तुझ्या तुझ्या, तुझ्या मालकाच्या मंत्रिमंडळामध्ये ज्येष्ठ बांधकाम मंत्री होते तुमच्या मालकाला मांडीला मांडी लावून त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होते मग तेव्हा तुम्हाला हे आरोप का दिसले नाही तेव्हा तुम्हाला हे सैनिक का दिसले नाही त्यांच्या विधवा का दिसल्या नाही आणि आज त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर कारण का अशोक चव्हाण साहेबांना पण हे कळून चुकलेलं आहे की ह्या देशामध्ये आदरणीय मोदीजींचीच गॅरंटी चालणार आणि त्या गॅरंटीमुळेच मी माझ्या लोकांच्या मतदारांचा मराठवाड्याचा विकास करू शकतो हे विश्वास बसल्यानंतर त्यांनी निर्णय घेतलेला आहे प्रचारासाठी जो बायडन आणले तरी शिवसेना जिंकेल गृहमंत्री प्रचारासाठी येत नाही तर सेटिंगसाठी येत आहेत असं संजय राऊत म्हणजे आता उद्धव ठाकरे संपवल्यानंतर यांचं पुढचं लक्ष जो बायडन आहे वाटत म्हणून जो बाड्यांना आता मला ईमेल करायला लागेल की बाबा हा स्वतःचा मालख्याचा झाला नाही आता तू तरी वाचून रा तस पण आता ह्याच वर्षी मला असं वाटत राष्ट्रपतीची निवडणूक आहे अमेरिकेची म्हणजे आता काय जो बायंत खरं नाही तर अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला यापुढे आपण सुद्धा काँग्रेस सोडली होती का आपल्याला काय वाटेल कशामुळे हे काँग्रेसचे सगळे नेते सोडून जात आहेत लक्षात घ्या सन्मान्य राणे साहेबांनी काँग्रेस सोडत असताना ज्या भावना व्यक्त केल्या होत्या तुम्ही ते आपल्या स्वतःच्या नेत्याला स्वतःच्या आमदाराला स्वतःच्या खासदाराला किती महत्व देतात हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे मी पाच वर्ष हो काँग्रेसचा आमदार होतो दोन हजार चौदा ते एकोणीस मला एकदाही आणि ते पण ठाण्यापासून ते सिंधुदुर्गापर्यंत मी एकमेव काँग्रेसचा आमदार चौदा ते एकोणीस मध्ये निवडून आलेलो मला एकदाही राहुल गांधीजी असतील प्रदेश अध्यक्ष असतील कोणीही वा विच, बोलून विचारलं नाही चर्चा केली नाही की के बाबा तू जगतो आहेस का मेलेला आहेस तू तिथे काँग्रेस वाढवणार आहेस का नाही वाढवणार आहे कोकणामध्ये काँग्रेस वाढवायची आहे का नाही हे एकदाही प्रश्न विचारला नाही म्हणजे काँग्रेसच्या आमदाराला किती महत्व असतं याचा अनुभव आम्हाला कोणा आलेला आहे म्हणून अशोक चव्हाण साहेबांनी कुठल्या भावनेतून तो निर्णय घेतला असेल याची चांगली जाणीव आमच्या सारख्या कार्यकर्त्याला आहे आणि ते तर पारंपरिक काँग्रेसचं ते कुटुंब आहे आज अशोक चव्हाण साहेब असतील बाबा शिर्जीके असतील मिलिंद देवरा असतील ज्या कुटुंब्यांनी वर्षानुवर्षाने वर्षान पिढ्यान पिढी काँग्रेससाठी घालवलं त्यांना जर काँग्रेस जमत नसेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कशी जमली असेल याचा प्रश्न आज आम्हाला वाटतं की राणे साहेबांनी घेतलेला निर्णय हा अतिशय योग्य निर्णय आहे कारण का राहुल गांधी ह्याचं हे नेतृत्व हे अगर पिढ्यान पिढी बरोबर राहिलेल्या काँग्रेस जनता अगर स्वीकारत नसतील तर नवीन काँग्रेस तर विषय राहत नाही